दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणाम जनार्दन या शब्दावरती दासोपंत काल काय विवेचन केलं त्यांनी ते आपण बघितलं. ते असं म्हणाले, जयाच्या कुळी ऐसे झाले, सर्वही आचारू बुडले, तया मनुष्या घडले पुढे काय? त्या माणसाचं पुढे काय होईल की जो असा आचार बुडवतो, कुळ बुडवतो, कुळघ्न असतो, त्याचं पुढे काय होतं? अर्जुन वर्णन करतो, नरके नियतो वासो भवती या शब्दावरती दासोपंत पुढे सांगतात, तरी नियमे जाण श्रीधरा, नरकी वासुतया सर्वेश्वरा, खरा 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 भरवसे होय, पूर्वजू जो कुलघातकी, तो आधिवसो नरकी, पाहे मग स्वपितरकी पाठवी पहिले, स्वर्गस्थे आपुली पितरे, ती नरका पाठवूनी समग्रे, मग देह पातानंतरे आपणही जाये, पितर सहितु नरकी राहिला, तेथे वंशु पाचारी आपुला, कुळी धर्मू नाशिला तो ययाचा हेतू, तेणे का पाचारावे लागे ते घडे स्वभावे, याती संकरे काय नव्हे एकलेनी, म्हणून तये कुळी उपजला, तो नरकाची प्रती जाता झाला, भला मागू लागला संतानासे, इष्टमित्रू शेजारी, तयांची देखी जो जो धरी, तो तो तयाची बराबरी लागे वाटा, मग येथीचा शेजारी तो तेथे, या परी इष्टा मित्रा सुहृदाते, नरका यावया आई ते द्वार केले. मोठी गंमतशीर या प्रसंगाची जणू चित्रफीतच आपल्यासमोर दासोपंतांनी मांडली आहे. ते असं म्हणतात की श्रीधरा, नरकामध्ये वास याचा निश्चित झाला, खरा खरा, त्याला आपण डुक्कर असं म्हणतो. खरोखर डुकरासारखा नरकातला वास भरवसेन होय, निश्चित याचा होतो अशा कुलघ्नाचा. पूर्वजू जो कुलघातकी, जो पूर्वज कुळाचा घात केलेला तो आधी नरकाला जातो, मग त्याचा वंशज त्यालाही तो नरकात पाठवण्याची तयारी करतो. आणि स्वर्गस्थ झालेली आपली पितर ती समग्र एकदा नरकाला पाठवून झाली आणि मग स्वतःचा देहपात झाल्यानंतर तोही नरकाला जातो. मग नरकात गेल्यानंतर पितरांच्या सोबत, पितरासहित नरकी राहिला, पितरासोबत नरकामध्ये राहतो. आणि मग आपला वंश मागचा पुढचा हे सगळेच तिथे आहेत ज्यांनी कुळाचा नाश केलेला आहे, या हेतून ते तिथे आहेत, या कारणानं ते तिथे आहेत. मग कुणाला बोलवायची गरजच काय, ते सगळे तिथे उपलब्ध आहेत. याती संकर घडतो आहे आणि हा काही एकट्यानं घडत नाही. हे होत असताना आजूबाजूचे शेजारी पाजारी, आप्त मित्र, इष्ट, नातेवाईक हे सगळे त्याला कारणीभूत असतात. आणि या सगळ्यांच्यामुळे, या सगळ्यांच्या वर्तनानं, आचारानं, विचारानं, संकरानं कुळामध्ये असा कुलघ्न निर्माण होतो आणि मग तो नरकाप्रती जातो. संतानाच्या मागे लागून, भला मागे लागून, भला मागू लागला संतानास. संतान मागून घेताना शुद्ध कुळातलं ते असत नाही, ते संकराचं असतं. आणि मग मित्र, इष्ट, मित्र, शेजारी तयांच्या सगळ्यांचाच हा संकर घडून येतो. आणि मग प्रत्येकजण एकमेकाची बरोबरीच जणू करायला लागतायत. अगदी स्पष्टच सांगायचं झालं तर या मुलीनी या जातीचा नवरा केला, मग आपण न करायला काय? आता तर काय सामान्यच झालंय, कोणी काहीही करावं, जो तो एकमेकाची याच गोष्टीत बरोबरी करू लागलाय. याप्रमाणे दासोपंत म्हणतात, अशा प्रकारची बरोबरी ते करतायत. आणि मग जो इथं शेजारी आहे पृथ्वी तलावर, तोच नरकामध्ये सुद्धा शेजार आहे, त्याचाच शेजार आपल्याला नरकामध्येही मिळतो.
मग येथीचा शेजारी तो तेथे, या परी इष्टा मित्रा सुहृदा ते नरका यावया आई ते द्वार केले. इथला शेजारी तिथेच असतो, तिथे भेटतो, कारण सगळ्याचं वर्तन एकमेकाच्या बरोबरीच आहे. आणि जणू काही आयतं नरकाचं द्वार सगळ्यांसाठी हे कुलघ्न लोक तयार करतात, निर्माण करतात. गंमतशीर वर्णन दासोपंत या ठिकाणी करतात की एक कुलाचा नाश होणं म्हणजे काही तेवढं कुळापुरतं मर्यादित नाही, तो संपूर्ण कुटुंबाचा, याती धर्माचा, समाजाचा आणि एकूणच राष्ट्राचा असा घात आहे, संकर आहे. आणि या संकरामुळं एक नव्हे तर पिढ्यान पिढ्या अवघा समाज हा नरकप्राय यातना भोगण्यासाठी या ठिकाणी तयार व्हायला लागतो. या नरकामध्ये ही सगळी पिढी, सगळा समाज जातो. पुढे आणखी काय वर्णन अर्जुन करतो पुढच्या भागामध्ये. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गोमाता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया.